Rahata शहरात सकाळपासून अतिक्रमण विरोधी मोहीम सुरू झालेली आहे. सकाळपासून राहत्याच्या पुलापासून इकडं प्रचंड गर्दी आहे. तुम्ही बघू शकता, त्या ठिकाणी अनेक नागरिक जमलेले आहेत, पोलीस फोर्स आहे, दंगा नियंत्रण पथक आहेत. आपल्याबरोबर या ठिकाणी या, तुम्ही पुढे या. या ठिकाणी आपल्याबरोबर येथील तय्यबा मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष इलियास भाई शाह आहे. इलियास भाई, नेमकं काय चाललंय? मस्जिद त्या आजूबाजूला गर्दी दिसते आणि सगळे प्रचंड इथं जेसीबी आले, पोलीस फोर्स आहे, काय नेमकं प्रकार आहे?
एक्चुअली ये 3-4 दिन पहले नेशनल हाईवे की तरफ से तो नोटिस आए थे, इंग्लिश में नोटिस थे. हमने वकील के थ्रू उसका जो तो जवाब जो तो ले जा करके उनको दिए. उसमें उन्होंने लिखे थे कि ये जो तुम्हारा अतिक्रमण का जो तो जोन है, जबकि ये सब उनके नोटिस गलत है. एक्चुअली ये जगह जो तो हमारे पूर्वजों के नाम से 150-200 साल पहले की उतारे निकलते इसके, मस्जिद, कब्रस्तान और पूरे एरिया के. वो सारे पेपर हमने जोड़ करके दिए और उनको बोले कि भाई, ये ऐसा है नहीं, आप उसका जो तो इन्वेस्टिगेशन करो और जो भी कायदेशीर होता है करो, हम आपको कोऑपरेट करने के तैयार है. कि तो कल अचानक आ गए, मार्किंग करे और आज सुबह आकर के बिल्कुल कोई बात नहीं मान रहे और बस निकालने का शुरू कर दिया.
लेकिन अथॉरिटीज का कहना है कि 7 दिन पहले नोटिस दिया था, 21 तारीख को आपके पास नोटिस आया था कि ये हटाइए, हटाइए.
हाँ, नोटिस आया था ना, तो हमने उसका पूरा स्टडी करके वकील से उसका जो तो डिस्कशन करके उसका जवाब दिए. हम 27 तारीख को नेशनल अथॉरिटी अहमदनगर जाकर के ऑफिसर से मिले, उसका पूरा रिपोर्टिंग के पेपर दिए और उनसे बोले कि भाई, आप लोग हमसे बातचीत करो, बातचीत करके जो भी रास्ता निकलता है करेंगे. लेकिन हमारा यही बोलना था कि जो भी करना है आप लीगल करो, कायदेशीर करो. अब तक क्या हुआ, 2-3 टाइम हमारी तरफ से जो तो रोड वाइंडिंग में हमारी खासगी प्रॉपर्टी चली गई. अभी भी वही कर रहे वो और इसलिए हमने उनको मना मना किया, लेकिन वो लोग मानने को तैयार नहीं है.
क्यों, ये मसला मंत्री जी विखे पाटिल के पास गया नहीं क्या आपने?
नहीं, इससे पहले नामदार साहब ने पूरा कोऑपरेट किए थे इसके अंदर. इस टाइम इतना इमरजेंसी सारी बातें हुई कि हमारे भी दिमाग में नहीं आया कि इतना फास्ट में कोई कार्रवाई करेंगे करके.
अच्छा, लोगों का कहना है कि हमेशा एक साइड का ही अतिक्रमण उठाने के लिए लोग आते हैं, जो अपोजिट साइड है उसके बारे में क्या?
अपोजिट साइड वाले वैसे स्ट्रांग लोग हैं, इधर कंस्ट्रक्शन है और इधर एक्चुअली जो जो गरीब लोग है, माइनॉरिटीज है, तो जो सब तरफ हो रहा है, यहाँ पर रहते भी हो रहा है कि दबाए के काम हो रहे करके.
फिर अभी इसके खिलाफ कोर्ट में जाएंगे, आगे की क्या कार्रवाई होगी?
सवाल ही नहीं आता. संविधान ने हमको उसका हक दिया है. हम अपना हक जो तो मांगने के लिए ऑफकोर्स कोर्ट में जरूर जाएंगे हम.
तो ये मसला आहे. या गोष्टीचं अल्पसंख्याक लोक या ठिकाणी थोडेसे नाराज आहेत. त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जात नाही, अशी बाजू भूमिका ही तय्यबा मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष इलियास भाई शाह यांनी मांडलेली आहेत. सकाळपासून हे अतिक्रमण सुरू झालेलं आहे. लोकांमध्ये चलबिचल आहे.
मार्किंग सुद्धा आखण्यात आलेलं आहे, परंतु या नगर मनमाड रस्त्याच्या रुंदीकरणाला जे पैसे मंजूर झालेत त्यामुळे दोन्ही बाजूचं अतिक्रमण काढलं जाणार असल्याची माहिती येथे उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांनी खाजगीमध्ये दिलेली आहे. बघूयात पुढे काय होतं. गॉडफादर मीडिया, डॉक्टर जयंत गायकवाड, Rahata. या गोष्टीचं अल्पसंख्याक लोक या ठिकाणी थोडेसे नाराज आहेत, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जात नाही अशी बाजू भूमिका ही तय्यबा मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष इलियासभाई शाह यांनी मांडलेली आहे. सकाळपासून अतिक्रमण सुरू झालेलं आहे, लोकांमध्ये चलबिचल आहे, मार्किंग सुद्धा आखण्यात आलेलं आहे, परंतु या नगर मनमाड रस्त्याच्या रुंदीकरणाला जे पैसे मंजूर झालेत त्यामुळे दोन्ही बाजूचं अतिक्रमण काढलं जाणार असल्याची माहिती येथे उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांनी खाजगीमध्ये दिलेली आहे. बघूयात पुढे काय होतं. गॉडफादर मीडिया, डॉक्टर जयंत गायकवाड, Rahata.